अरे यार काय झालं हिला हॅलो हाय अगं नाही मी अजून पोहोचले नाहीये माझी ना गाडी बंद पडली अगं अगं नाही ते काका सकाळीच गावाला गेले हो नाही नाही तू टेन्शन नको घेऊ मी श्रेयाला कॉल करते ती येईल ना तिच्या फ्रेंड सोबत हो हो तू टेन्शन घेऊ नको मी पोचले का तुला कॉल करते हा बाय कॉलेज हेलो दामिनी हो दामिनी मार्शल थैंक यू थैंक तुम्हें आला मला ना खूप भीती वाटली होती तर रात्रीची वेळ आणि माझी गाडी बंद पडली आणि इतक्यात काही मुलं ना अर्धा ओरडा करत गेली हो हो आहे त्यांना त्यांच्यावर कारवाई पण केली आहे बरं झालं ती जेव्हा इथून गेली ना तेव्हा मला काय करावं काही सुचतच नव्हतं मग मी एकशे बारा नंबर वर कॉल केला आणि काही वेळातच तुम्ही इथे आलात आता आलो ना मी आता रिलॅक्स व्हा आणि इथून पुढे लक्षात ठेवा कोणतीही इमर्जन्सी आली तर एकशे बारा नंबर वर कॉल करायचा बरोबर चला तुम्हाला घरी सोडून देतो आम्ही So instinctive and so passionate. Every word I move, so descriptive, like an adjective. I got a vendetta against people.